नमस्कार, Rewatirecipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण sattu cha pith कसं बनवतात ते पाहणार आहोत. त्याच्यासाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये गहू घेतले मी. हे गहू या पेल्याने तीन पेले गहू घेतलेले आपण. sattu cha pith थंड असतं, शक्यतो हे उन्हाळ्यात बनवलं जातं. आता आपण कढईमध्ये हे गहू घालून घेऊया. पारंपरिक पद्धतीने करायचं म्हटलं तर खूप वेळ लागतो आणि नवीन पिढीजवळ इतका वेळ नसतो, त्यामुळे हे सोप्या पद्धतीने आपण कसं sattu cha pith बनवायचं ते आपण पाहतो आहे. आणि बरेच नवीन बरेचदा नवीन पिढीकडे खलबत्ता पण नसतो, त्यामुळे ही पद्धत अगदी सोपी आहे. त्याच्यामध्ये आपण गहू छान मीडियम गॅसवर भाजून घेणार आहोत. आता बघू शकता थोडेसे गव्हाचा कलर थोडासा कलर गव्हाचा कलर बदलून आला आहे. आता हे गव्हाला भाजायला साधारण एक दहा मिनिटं तरी लागतातच आपल्याला, दहा ते पंधरा मिनिटं. आधी थोडंसं मीडियम ठेवलं होतं, आता मी थोडंसं किंचित वाढवलेलं आहे. असं वाटलं आपल्याला खालनं लागतंय तर मी एकदम लो गॅस करायचा आपल्याला. हे चांगले खमंग भाजल्या गेले पाहिजे आपले गहू. हे पहा, आपले गहू फुटायला लागले, आवाज येतोय. यावरून आपण समजायचं की आपले गहू होत आलेले. अजून एक दोन मिनिटं भाजून घेऊया. हे बघू शकतात आपले गहू फुटून आलेले, आवाज छान येऊन आलेला आहे. आपले गहू आता झालेले आहे. आता आपण गॅस बंद करूया. छान कलर पण आलेला आहे त्याला. आता एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया आणि ह्याला थंडगार होऊ देऊया. आता आपण डाळ्या घेतलेल्या आहे. आपले तीन ग्लास गहू होते तर आपण साधारण दीड ग्लासभर डाळ्या घेणार आहोत. हव्या असल्यास बरोबरीने पण घेता येतं, पण इथे जास्ती डाळ घे डाळ्या घेतल्या तर त्याची चव एकदम म्हणजे वेगळी लागते. आता आपण डाळ्याला बिलकुल एक दोन सेकंद आपण भाजून घेणार आहोत, म्हणजे थोडासा त्याच्यात ओलसरपणा असला तर तो निघून जाईल. आपण बिलकुल एक दोन सेकंद आपण डाळ्या भाजून घेतलेल्या आहे. आता आपण गॅस बंद करतो.
गहू जितकं आहे त्याच्या अर्धा आपल्याला डाळ्या घ्यायच्या आहे, त्यामुळे आपल्या ग sattu cha pith खूप चवदार होतं. आता याला छान मिक्स करून घेऊया आपण. sattu cha pith हे खूप पौष्टिक असतं. हे आपण घरी आपल्या मिक्सरवर करू शकत नाही, हे गिरणीतनं करून आणायचं. आता याला थोडा वेळ थंड होऊ देऊ, मग थंड झाल्यानंतर गिरणीतनं हे दळून आणायचं. हे गिरणीतनं आपण दळून आणलेलं छान बारीक आहे. असंच sattu cha pith गिरणीतनं करून आणायचं. आपलं गिरणी sattu cha pith तयार झालेलं आहे.